परमार्थ म्हणजे काय आणि कशासाठी करायचा परमार्थ, आणि परमार्थ करणारा कोण, तर परमार्थ करण्याचा अधिकार कोणाला? परमार्थ करण्याचा अधिकार फक्त मनुष्याला आहे. इथं गाई, बैल, म्हशी, शेळ्या, कुठलेही पशु, पक्षी, कीटक हे जी तीन योनी आहेत यांना परमार्थ करता येत नाही. त्यांच्या ठिकाणी ज्ञान असतं पण ते सुप्त असतं, कळतं त्यांना. आपण जर त्यांच्या अंतःकरणाशी एकरूप झालं तर त्यांची भाषा सुद्धा आपल्याला कळते. परंतु गोष्ट अशी आहे की त्यांना तो करण्याचा अधिकार नाही. फक्त मनुष्यालाच या जन्मामध्ये येऊन परमार्थ म्हणजे भक्ती, भक्ती करता येते. परंतु हा मनुष्य जी भक्ती जे करायला पाहिजे ते न करता अवांतर वाघरीमध्ये गुंतला. वाघर म्हणजे प्रपंच, आणि या प्रपंचामध्ये तो गुंतला आणि या प्रपंचात इतका जे त्याचं नाही त्याला माझं म्हणून बसला, जे त्याचं नाही त्याला माझं म्हणून बसला. आता आपल्या प्रत्येकाला बुद्धी आहे, प्रत्येकाला निवाडा करण्याची क्षमता आहे. मन, बुद्धी आणि चित्त या तीन गोष्टी दिलेल्या आहेत भगवंतानी, आणि त्याच्यातून आपल्याला ती प्रेरणा घेऊन त्याच्या आधाराने निवाडा करता येतो. जे माझं नाही, माझं काय इथं? अहो माझं काहीच नाही इथं. काय माझं इथं? आपण येताना काय घेऊन आलो? काहीच घेऊन आलो नाही. आपण कोण होतो येताना माहितीच नाही, कुठून आलो माहितीच नाही, जायचंय कुठं माहितीच नाही. मग एवढं माहिती नसताना सुद्धा धडपड कशी चालली आपली? अरे चंद्रावरती काही द्रव्य सापडतंय का हे पाहायला निघालो आपण. आणि चंद्रावरती जर आपल्याला खरोखरच काही सापडलं असतं, आतापर्यंत काही सापडलं नाही, पण पाणी आहे असा भास होतोय अंदाजे. पण द्रव्य जर असतं तर आतापर्यंत त्या बड्या राष्ट्रांनी चंद्र माझाच म्हणून ताब्यात घेतला असता. पण तिथं द्रव्ययोगन नाही. पण हे द्रव्य म्हणजे काय आपलं आहे का? अरे जे पंचमहाभूताचं शरीर घेऊन आलो ना आपण, उचलं ते सुद्धा माझं नाही, तरी आपण गुंततो त्याच्यामध्ये, त्याच्यातच गुंततो आणि म्हणतो नाही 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 नाही, अहो मला हे असलं काही जमायचंच नाही, अहो आमचा देव तिकडे राहिला आणि आमचे देव वेगळे, हे तुमचं म्हणजे माळ घालायचं, हे काय म्हणजे हे काय आपल्याला नाही जपायचं म्हणजे हे आपल्याला जमणार नाही.
अरे नेमकं तू स्वतःला जाणून घे, तू कोण आहेस, कशासाठी या ठिकाणी आलास, अरे मनुष्य जन्म तुला कशासाठी दिला भगवंतानी, हे विसरला आणि विसरला आणि त्याचा विचारच करायला तयार नाही जीव. अरे शेवटच्या क्षणापर्यंत विचार करायला तयार नाही. कारण कसे कीर्तनकार प्रवचनकार उदाहरण देतात, चार मुलाचा बाप, चार सुना, आयुष्यभर रात्रंदिवस कष्ट केले, इतका प्रपंच मोठा केला, इतका प्रपंच मोठा केला, बैल गाया जर्सी घरी ट्रका काय का त्याची काय कमी कशाला सांगू, पण शेवटची पाळी ज्या वेळेला आली, शेवटची पाळी आली त्यावेळेला म्हणतात काही मंडळी, आता मला मागं झाला असेल तर काय होत नाही, पण इथून पुढचा अनुभव नाही, किंवा मारता वेळेस म्हणजे वाचा जाती म्हणतेच लोक, म्हातारी माणसं म्हणजे वाचा जातच असती मारता वेळेस. आता ही वाचा जर मारता वेळेस कोणाची 6 महिने जाती, कोणाची 2 महिने जाती, कोणाची 15 दिवस जाती, कोणाची 8 दिवस जाती, कोणाची 2 तास का व्हायला जाती. तसं त्या म्हाताऱ्याची परिस्थिती झाली होती. एवढी कमाई झाली, एवढं कमवलं, पण शेवटच्या वेळेला खात्यावर पडलं म्हातारं, खात्यावर पडलं. 4 मुलं, थोरला मुलगा सुज्ञ होता, म्हाताऱ्याची खूप सेवा केली होती आणि म्हातारं सारखं असं हात करायचं, असं हात करायचं, एवढं कमावलं म्हणायचं, एवढं कमावलं आणि आता एवढं टाकून जायचं, हे सगळं इथं टाकून जायचं. अरे बायको माझी, मुलं माझे, नातवंड माझे, अरे पण तुझे आहेत का? तुझे आहे तर तू टाकून जातोच कस काय? तुझे म्हणतोच कसा तू? अरे तू एकटाच स्वतंत्र आहेस, तू स्वतंत्र आहेस, तू तिसरा तिसरा कोण नाही, तू देवच आहेस. पण तू जाणून घ्यायला तयार नाही, जाणून घ्यायच्या रीतीने तू जायला तयार नाही, जाणून घेण्याच्या जो मार्ग आहे तो स्वीकारायला तयार नाही. अशा प्रकारचा तू पण नाही जाणलं शेवटपर्यंत तू काय कष्ट केलं आणि कष्ट केलं आणि त्या असंच ठेवून चाललास आणि पुन्हा त्याच्याकडे पाहतो आणि घराघरा रडतो. मुलगा म्हणला दादाची खाट म्हणला तर बाहेर घेऊ म्हणले, हे गाया म्हशी पाहिलं पाहिलं म्हणजे जरा बरं वाटेल असं बघत आहे म्हातारा सारखं, म्हणून चौघा जणांनी खाट उचलली, ओसरीवर आणून ठेवली. आता ओसरीवर जवळच तिथं गाया म्हशी सगळे बांधलेले होते. उदाहरण सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यांच्या लक्षात आलं. परंतु म्हातारे काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करत होतं, बोलता येत नव्हतं. पण सुनबाई म्हणजे आता खाट इथं ठेवली, या कोंबड्या वगैरे सगळ्या हागल्यात म्हणजे इथं तिने झाडायची आणली, झाडलं भरा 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 आणि त्या म्हाताऱ्याचे कपडे नीटनेटके करण्याकरता तिने झाडायची तिथंच टाकली आणि ते कपडे नीट करून गेले घरात. आता तिथं झाडायचे टाकल्यानंतर ती जवळच गाईचं वासरू बांधलं होतं, की केरसुनी वाढायला लागलं. केरसुनी तोंडात धरायचं, नेता कुठे यायचं, दोन पायावर यायचं, पुढचे खुरं टेकवायचं, ती कशी तरी त्याने तोंडात धरली. आता म्हातार नेत्याने पुढं मांडलं, गेले निघून. आता म्हातारा म्हणजे सच गाईन जीव म्हणजे पाहता पाहता सगळं पाहिले, डोळ्यांनी पाहिलं म्हणजे आनंदाने मरत. आता म्हाताऱ्याचं काय झालं, म्हाताऱ्याची त्याच्याकडे पाहायचं, केरसुनी वासरू ओढते, केरसुनी वासरू ओढते, केरसुनी वासरू खाते. आता म्हाताऱ्याला दम कुठे निघतोय? आयुष्य आता किती दिवस राहिले, किती अगदी काही क्षण राहिले होते, काही घंटे राहिले होते, म्हणजे काही मिनिटं राहिले असतील. पण म्हातारा असं म्हणत होतं, आता मनात म्हणत होतं, माझ्या ते खतर मी असं चालवलं तर माझ्या मागं कसं करते ही, ती सांभाळते का? आणि मग ते म्हातारे कसं तरी कणून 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 वा के वा के असं करायला लागलं. थोरल्या मुलाला वाटलं म्हाताऱ्याला काहीतरी सांगायचं. पूर्वी सुतशेखर किंवा सुवर्ण भस्म याची मात्रा दिली वैद्यांनी, म्हणजे शेवटच्या काळामध्ये कमीत कमी 10, 15, 20 मिनिटं मरायला लागलेलं माणूस सुद्धा बोलायचं आणि त्यांनी कुठं काय ठेवलंय कुठं काय ठेवलंय पुरून ते सांगायचं. म्हणून थोरल्यानी काय केलं, गावातून वैद्य बोलून आणला, त्याच्या कोणती औषधाची मात्रा दिली म्हाताऱ्याला आणि 15 मिनिटांनी म्हातारा लागलं ना बोलायला. अरे बाबा माझ्या देखत एवढं वाटवं चालवलंय, अरे त्या सुनेनी केरसुनी ठेवली तिथे, ती वासरू खातोय का वाटावरतून सांगण्याचा प्रयत्न करतो, लेखाने कपाळावर हाणून घेत. मला वाटलं म्हातारं काहीतरी सांगायला, आणि म्हातारं काय करतोय ते प्रपंचात शेवटच्या क्षणापर्यंत या प्रपंच सांभाळण्याचा प्रयत्न करतो. आणि अशा प्रकारे हा जीव गुंतलेला आहे. आणि या जीवानी शहाणं व्हावं म्हणून वकिली कोणी केली? आवटे काकांनी नाही, संतांनी केली. संतांनी वकिली केली, पण संतांच्या वकिलीवर सुद्धा आपला भरवसा नाही. संत जीव तोडून सांगते. तुकाराम महाराज मध्ये सांगून सांगून बोंबलून बोंबलून गेलो म्हणते. तेच म्हणतात, रामदास स्वामी. पण आमच्या डोक्यात ही काही गोष्ट बसत नाही. परंतु या जीवाचं कर्तव्य काय? मनुष्य जीवाला आल्यानंतर स्वतःला जाणून घेणं. प्रपंच अगदी कसून करा, पण स्वतःला जाणून घ्या. अरे मी कोण आहे, या ठिकाणी कशासाठी आलो, मला काय करायचं, आणि ही जाणण्याची जी रीत आहे ती आपल्या संतांनी, म्हणजे तुकाराम महाराज आहेत, ज्ञानेश्वर माऊली आहेत, नामदेव महाराज, जनाबाई, सखोबाई वगैरे पूर्वी होऊन गेलेले संतांनी वाङ्मय करून ठेवलं आणि त्या वाङ्मयाच्या आधाराने वाटा झाडण्याकरता आलेली जी मंडळी आहे ती आजची संत मंडळी आमच्या सद्गुरू सारखे श्रीपाद बाबा आहेत किंवा रामदास बाबा आहेत. आणि त्यांनी हा 1.5 दिवसाचा मेळावा, 3 दिवसाचा मेळावा, 2 दिवसाचा मेळावा असा पायंडा या ठिकाणी घालून दिला. कशासाठी? की या जीवाला जाग करण्याकरता. आणि आज इतकी सोपी रीत आहे, इतकी सोपी रीत आहे की कुठेही अवघडात पडण्याची गोष्ट नाही, कुठेही आड वाटेने जायची गोष्ट नाही, आड रानाने चालायची गोष्ट नाही. इतकी सोपी गोष्ट आहे. नामाशिवाय काहीच साधन नाही दुसरं. नामापरते साधन नाही, जरी तो करशी आणि काही, आणि नामाशिवाय साधनच नाही, अशा प्रकारचं आहे. आणि म्हणून मला थोडीशी खंत राहिली, म्हणून मी पुन्हा बोललो. मला वाटलं महाराजांना, पण अचानक महाराजांना सांगितल्यामुळे अशी गोष्ट झाली. बाबांच्यावर हीच पाळी यायची बरं का. तुम्ही तिकडून हात जोडता ना तर आवटी महाराज 5च मिनिटात बोला बरं. बरं दोन.
सांगितलं म्हणून आम्हाला.